तोंड जाते त्यांची फळ्याचे.
नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो आपण ही बैल जोड दिलेली. ही आमची मावशी आहे, वरी बसलेले काका आहेत आणि हे भाऊ आहे. गेल्या सोमवारी येऊन हे सर्व वगैरे देऊन गेलो होतो आम्ही. आज रविवार आहे, तर आज बैल घेऊन चालले जातात ते आंधळ्याची वाडी, तालुका केज, जिल्हा बीड. ही मावशी आहे, एक भाऊ आहे आणि ते वरी बसलेले काका आहेत. आता ही बैल चालवलीत आम्ही शेती कामासाठी घरी. चालले मित्रांनो आता भरून आंधळ्याच्या वाडीला. बैल कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. गावरान बैल जोड आहे, सहा सहा दात, सगळ्या शेती कामाला वगैरे झुपून दिलेत मित्रांनो इथंच. बैलगाडीला वगैरे सर्व कामाला लावून दिलेत इथंच, कारण घरचे आहेत तरी पण कसं असतं, बैल घरचे नाहीत, त्याच्यामुळं झुपून दिलेत सगळ्या कामाला वगैरे, उद्या काही अडचण येऊ नये म्हणून.